सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस, powered by V P creation Satara. लोकशाही गणराज्य घडवण्याच्या निर्धाराची आठवण नागरिकांना होण्यासाठी सातारा शहरात सलग तीन दिवस सकाळी दहा ते सायंकाळी सहा या कालावधीत संविधानाला मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी उपोषण केले. हे उपोषण सातारा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात राष्ट्रीयता जागर अभियानाच्या माध्यमातून करण्यात आले. मागील दीर्घकाळापासून भारतीय घटनेतील मूल्य आणि लोकशाही गणराज्य पद्धतशीरपणे नेस्तनाबूत करायचं काम राज्य संस्थेकडून सुरू आहे. घटनेतील स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, लोकशाही, धर्मनिरपेक्षता या मूल्यांवर आघात करण्याचे काम काही प्रवृत्तीकडून सुरू आहे. आज या सगळ्याची आठवण जनतेला आणि सरकारला करून देण्याची गरज आहे. म्हणून ज्येष्ठ नेते डॉक्टर बाबा आढाव यांच्या आव्हानास प्रतिसाद म्हणून सातारा येथेही महात्मा फुले यांच्या स्मृतिदिनापासून सलग तीन दिवस उपोषण करण्यात आले. यामध्ये जयंत उथळे, ममता प्रामाणिक, नाझीम इनामदार, विजय मांडके, दिलीप भोसले, ॲडव्होकेट शैलजा जाधव, ॲडव्होकेट वर्षा देशपांडे, श्रीकांत कांबळे, हेमा सोनी, प्राचार्य डॉक्टर संजीव बोंडे, सादिक अली बागवान, मीना सय्यद, ॲडव्होकेट मिलिंद पवार, प्राचार्य अजित गाडवे, चंद्रकांत खंडाईत, कल्पना मोहिते, किरण सांगळे, महेश गुरव व इतरांनी सहभाग घेतला. कोरेगाव तालुक्यातील त्रेचाळ ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची दैनंदिनी नाही, चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या बीडीओंच्या सूचना. कोरेगाव तालुक्यातील त्रेचाळ ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी दैनंदिनी न लिहिल्यामुळे त्यांना अदा करण्यात आलेल्या पगाराची रक्कम वसूल करण्याची मागणी दत्तात्रय सुतार यांनी केली असून ते एक डिसेंबरपासून जिल्हा परिषदेत आंदोलन छेडणार आहेत. दरम्यान तक्रार अर्जाच्या अनुषंगाने चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. सातारा येथील माचीपेठेत तरसाच्या वावरामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सातारा येथील माचीपेठेतील बेगम मस्जिद परिसरात तीन तरसांचा वावर आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्री दहाच्या दरम्यान काही युवकांना रस्त्यावर तरस दिसल्याने त्यांची पळापळ झाली. या तरसांचा वन विभागाने तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. दिवड तालुका माण येथील विद्यार्थ्याचे दोघा अज्ञातांकडून अपहरण, बेशुद्ध अवस्थेत विटा येथे टाकले, परिसरात घबराट. दिवड तालुका माण येथील इंदिरा गांधी माध्यमिक महाविद्यालयातील दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या संस्कार अंकुश लोखंडे या विद्यार्थ्याचे दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी अपहरण करून त्याला बेशुद्ध अवस्थेत विट्याला नेऊन नाल्यात फेकल्याची घटना घडली आहे. या प्रकरणाने माण तालुक्यात खळबळ उडाली आहे. फलटण तालुक्यात डीपी चोरीचा प्रश्न ऐरणीवर, शेतकरी अडचणीत. फलटण तालुक्यातील डीपी चोरीच्या घटना वाढल्या आहेत. दोन हजार चोवीसला चालू वर्षात सुमारे एकशे पंचवीस डीपी चोरीला गेले असून डीपी चोरीला आळा घालण्यात पोलीस प्रशासन महावितरण अपयशी ठरल्याने त्याचा फटका शेतकऱ्यांना बसत असल्याचा आरोप करून प्रांताधिकाऱ्यांनी या प्रश्नी लक्ष घालून समस्या सोडवण्यासाठी संबंधितांची एकत्रित तालुकास्तरीय बैठक घेऊन उपाययोजना करण्याची मागणी प्रजा गटाचे प्रदीप झंझने यांनी प्रांताधिकाऱ्यांकडे केली आहे. ऊस वाहतुकीच्या वाहनांना रिफ्लेक्टरची सक्ती करावी, वाहनधारकांची मागणी. सध्या राज्यातील सर्वच कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाला आहे. त्यामुळे सगळीकडेच ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांची वर्दळ वाढली आहे. राज्यात ऊस वाहतुकीच्या काळात ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे अपघातांची संख्या वाढते व हजारोंची कुटुंबे देशोधडीला लागतात. यामध्ये जास्तीत जास्त अपघात ऊस वाहतूक करणाऱ्या बैलगाडी व ट्रॅक्टरमुळे होत असतात, असे जाणकारांचे मत आहे. त्यामुळे ऊस वाहतुकीच्या वाहनांना रिफ्लेक्टरची सक्ती करावी अशी मागणी वाहनधारकांनी केली आहे. सातारा जिल्हा बँकेच्या भरती प्रक्रिया ऑनलाईन परीक्षा होणार पाच ते नऊ डिसेंबर दरम्यान. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड साताराच्या बँकेतील कनिष्ठ लेखनिक व कनिष्ठ शिपाई या रिक्त पदांच्या भरतीसाठी वृत्तपत्रात आणि बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीस अनुसरून कनिष्ठ लेखनिक व कनिष्ठ शिपाई या रिक्त पदांसाठी पात्र उमेदवारांची ऑनलाईन अर्ज परीक्षा दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सातारा व पुणे शहरात होणार आहे. शाळातील सहलीची जबाबदारी मुख्याध्यापक व शिक्षकांवर. सातारा जिल्ह्यातील शाळा व महाविद्यालयांना शैक्षणिक सहलींचे वेध लागले असले तरी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाने कठोर नियमावलीचे परिपत्रक जारी केले आहे. सहलीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ही संबंधित शाळा व महाविद्यालयांचे मुख्याध्यापक व शिक्षकांवर राहणार आहे. तसेच सहलीसाठी पालकांची संमती बंधनकारक असून शिक्षण विभागाने दिलेल्या नियमांचे काटेकोर पालन करणे आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. भाज्यांचे दर कडाडले, गृहिणींचे बजेट कोलमडले, आले लसूण महागला, कांद्याने डोळ्यात आणले पाणी. बाजारात कांदा गृहिणींच्या डोळ्यात पाणी आणत आहे. बटाटा, लसूण दरातही मोठी वाढ झाली आहे. भाज्या आणि कांद्याच्या दरवाढीमुळे स्वयंपाकाचे बजेट कोलमडले असून गृहिणींमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. दर वाढल्याने दर महिन्याच्या घर खर्चात दोन ते अडीच हजार रुपयांची वाढ झाली आहे. महागाई वाढल्याने पैसे कुठून आणायचे असा प्रश्न गृहिणींसमोर पडला. सातारा येथे अकरा तर महाबळेश्वरला सात अंश सेल्सिअस तापमान. जिल्ह्यात थंडीचा जोर वाढल्याने तापमानाचा पारा घसरला आहे. मागील दोन दिवसांपासून सुरू असलेली थंडीची लाट सलग तिसऱ्या दिवशी कायम राहिली आहे. शनिवारी सातारा अकरा तर महाबळेश्वरचा पारा सात अंशापर्यंत घटल्याने अवघ्या जनजीवनाला हुडहुडी भरली होती. दरम्यान जिल्ह्यासह राज्यात पुढील दोन दिवसांपर्यंत थंडीची लाट कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.